नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, बौद्ध समाज देखील आता प्रगती करत आहे आणि बौद्ध समाज देखील प्रगतीपथावरती जाताना आपल्याला दिसत आहे. अशा अनेक गोष्टी घडत आहे की ज्यामुळे या गोष्टी ज्या आहेत आपल्याला मनाला पटतायत आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टींमुळे एक सार्थ अभिमान देखील बौद्ध समाजाबद्दल वाटायला लागला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं, आता ते स्वप्न थोडं थोड्या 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 पावलांनी होईना की किंवा थेंबे थेंबे तळस असं म्हणतात त्या पद्धतीने पूर्ण होताना दिसत आहे. कारण पंधरा डॉक्टरांनी जे आहेत थेट भव्य दिव्य असा दवाखाना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उघडलेला आहे. तर यामध्ये सर्व काही सुख सुविधा मिळणार आहेत, ज्या काही पेशंटसाठी लागतात त्या सर्व सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत असं बोललं जात आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, एकूण पंधरा डॉक्टर एका ठिकाणी आले आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी मोठा असा ॲडव्हान्स मेडिसिटी हॉस्पिटल ओपन केलेला आहे. हे जे आहे मित्रांनो, बीड बायपास छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानासह व सरळ, सोपे आणि परिणामकारक उपचार असणारं ते दवाखाना आहे. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, बुद्धिस्ट तज्ज्ञ डॉक्टर्सच्या मार्गदर्शनाखाली आधुनिक यंत्रणा आणि नव्या मेडिकल तंत्रज्ञानाचा उपयोग करून ॲडव्हान्स मेडिसिन हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी तत्पर होणार आहे. ग्रामीण, शहरी सर्व रुग्णांसाठी या ठिकाणी उपचार केले जाणार आहेत आणि हा जो दवाखाना आहे अतिशय मोठ्या प्रमाणात या दवाखान्याची चर्चा होताना दिसत आहे. कारण पहिल्यांदा असं कुठेतरी घडताना दिसतंय की जवळपास पंधरा डॉक्टर एका ठिकाणी येतात आणि ते बौद्ध समाजाचे पंधरा डॉक्टर एका ठिकाणी येतात आणि ते एकत्र येऊन त्या ठिकाणी भव्य दिव्य असा मोठा ॲडव्हान्स दवाखाना ओपन करतात, हॉस्पिटल ओपन करतात. त्यामुळे या गोष्टीची सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. आणि या हॉस्पिटलला जे आहे दीपक केदार व त्याचसोबत बंटीदादा सदाशिवे यांनी देखील त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. सध्या त्या हॉस्पिटलची चर्चा सोशल मीडियावरती सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.